माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. टाळ वाजे, वीणा वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. टाळ वाजे, वीणा वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, वीणा वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. कैलासावरी जमले मारे सारे भक्तगण, कैलासावरी जमले सारे सारे भक्तगण, भक्तिभावे चाले तेथे भजन पूजन, भक्तिभावे चाले तेथे भजन पूजन. टाळ वाजे, वीणा वाजे, वाजे घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. पायामध्ये घुंगरू अन डमरू हाती, पायामध्ये घुंगरू आणि डमरू हाती, शंभूचा नाचे तालात बाकी सारे गाती, शंभू नाचे तालात बाकी सारे गाती. टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. नाच गाण्यात झाला सदा शिवदंग, नाच गाण्यात झाला सदा शिवदंग, चाल रे उडवू भक्तीचा रंग, चाल रे उडवू भक्तीचा रंग. टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. नृत्याचा ध्वनी कसा अंतरी घुमला, नृत्याचा ध्वनी कसा अंतरी घुमला, भक्तांचा मेळा कसा नाच गाण्यात रमला, भक्तांचा मेळा कसा नाच गाण्यात रमला. टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, घुंगरू वाजे, डमरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, टाळ धरणी नाचे माझा शंकर भगवान. टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, टाळ वाजे, डमरू वाजे, घुंगरू वाजे छान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान, तालधरणी नाचे माझा शंकर भगवान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.